गर्दीचा महापूर, अथांग समुद्राची साथ आणि आसमंतात घुमणारा हर हर महादेवचा जयघोष, भक्तांच्या हाकेला धावणारा देवगडचा राजा, कोकणची काशी यात्रेसाठी सज्ज झाली आहे. तुम्ही येताय ना? चला अनुभवूया भक्तीचा हा अभूतपूर्ण सोहळा. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Shri क्षेत्र कुणकेश्वर म्हणजे कोकणची दक्षिण काशी. देवगडचा अथांग समुद्र किनारा आणि तिथे दिमाखात उभं असलेलं श्री क्षेत्र kunkeshwar mandir. 15 ते 17 फेब्रुवारी या काळात इथे भक्तीचा मळा फुलणार आहे. यंदाचा महाशिवरात्री उत्सव हा विशेष आहे, कारण 17 फेब्रुवारीला दर्श अमावस्या हा महापर्वणी योग जुळून आलाय. लाखो भाविकांच्या स्वागतासाठी कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टनेही कंबर कसली आहे. मंदिर परिसरात भव्य मंडप, 24 तास वीज आणि गर्दी नियंत्रणासाठी मजबूत बॅरिगेटिंग करण्यात आलंय. सुरक्षेचा विचार करून जम्बो CCTV कॅमेरे आणि भरारी पथकं तैनात आहेत. समुद्रकिनारी भाविकांच्या रक्षणासाठी सागरी सुरक्षा दल सज्ज असून चोऱ्या किंवा छेडछाडीसारख्या घटना रोखण्यासाठी स्वयंसेवकाची फळी तयार आहे. श्री कुणकेश्वर हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर स्थापत्यकलेचा अजोड नमुना आहे. समुद्राच्या लाटा जिथे शंकराचे पाय धुतात, तिथे नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्रभरातून लाखो भाविक येतात. तसंच या यात्रेत स्थानिक कोकणी संस्कृती, खेळणी आणि खाद्यपदार्थाची मोठी रेलचेल असते. या यात्रेसाठी मुंबई गोवा महामार्गावरून नांदगाव किंवा कणकवली मार्गे देवगडला पोहोचता येतं. तिथून अवघ्या काही मिनिटात कुणकेश्वर गाठता येतं. तुम्ही रेल्वेनं जात असाल तर कणकवली किंवा नांदगाव रोड हे जवळचं रेल्वे स्टेशन आहे. जर विमानाने जाणार असाल तर चिपी विमानतळ हा सर्वात जवळचा पर्याय. निसर्ग आणि श्रद्धा यांचा असा संगम केवळ कुणकेश्वरमध्येच पाहायला मिळतो. तसंच यंदाची महाशिवरात्री कुणकेश्वरच्या चरणी साजरी करून आपल्या आयुष्यात शिवकृपा प्राप्त करण्याची हीच ती वेळ आहे. तेव्हा यंदा लाटांचा नाद, शिवशंभोची साथ आणि कुणकेश्वर यात्रेचा न्यारा थाट अनुभवायलाच हवा. तर मग विसरू नका, 15 ते 17 फेब्रुवारी श्रद्धेची पाऊलवाट कुणकेश्वरच्या दिशेने वळवा, कारण इथे समुद्रही झुकतो आणि संकटही विरतात. तर वाट कसली पाहताय? लागा तयारीला कुणकेश्वर मंदिराच्या यात्रेला जायला. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये पण नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.